एकदा काय झालं, जंगलाला प्रचंड आग लागली. त्या आगीत सगळं काही जळून खाक होत होतं. पशु, पक्षी, प्राणी हतबल होऊन हे भयंकर चित्र बघत होते. परंतु एक चिमणी मात्र चोचीमध्ये पाणी घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न करत होती. तिच्यापासून प्रेरणा घेऊन हत्ती, हरण, ससे तिच्या मदतीला धावले. काही प्राणी जवळच असलेल्या माणसांच्या वस्तीमध्ये जाऊन आले. आग विझविण्याची विनंती केली, पण माणूस मात्र त्यांच्या मदतीला आला नाही. जंगलाला लागलेली आग एक दिवस विझली, पण सर्वत्र राखच राख पसरलेली होती. झाडाचे नावही शिल्लक नव्हते. चिमण्यांची चिवचिव नाही की कावळ्यांची कावकाव नाही. सगळीकडे शांतता, भयान शांतता होती. सूर्य उगवला खरा, पण दुःखी चेहरा घेऊनच. त्याला पिल्लांची घरटी दिसली नाहीत की प्राण्यांची शाळा. खरं म्हणजे आपल्याला हे जीवन मिळालेलं आहे ते आनंदाने जगण्यासाठी आणि दुसऱ्यालाही आनंदाने जगू देण्यासाठी. पण आजचा माणूस थोडा विचित्र वागतोय. त्या वस्तीतील माणसांनी असा विचार केला की या जंगलाचा आपल्याला काय फायदा? उलट पक्षी हे जंगल जळालं तर आपल्याला त्या ठिकाणी भरपूर फायदा होईल. प्लॉटिंग करता येईल, छान टुमदार बंगले बांधता येतील. खरं म्हणजे माणूस हा बुद्धिमान प्राणी. आपल्या बुद्धीच्या जोरावर त्यानं पूर्वीच्या कष्टमय जीवनातून स्वतःची मुक्तता करून घेतली. हे चांगलंच झालं. परंतु ज्या गोष्टींमुळे तो चांगले जीवन जगत होता त्या निसर्गालाच तो विसरला. निसर्गाचा आपण एक अविभाज्य घटक आहोत हे तो विसरला. निसर्ग आपल्या जगण्यातून हरवला तर आपले मरण अटळ आहे हे तो विसरला. निसर्गाचे नियम समजून घेता घेता तो त्यावर कुरघोडी करायला लागला आणि हो, इथेच त्याचा घात झाला. त्याला जंगल म्हणजे फक्त पर्यटन स्थळ आहे असं वाटू लागलं. निसर्गातील चक्रे, विविध घटकांमधील संतुलन तो विसरला. देवाणघेवाणीचे नियम विसरला. त्याच्या बेताल वागण्यामुळे पर्यावरणाचे संतुलन बिघडले. जंगलाला आग लागून मधमाशांची पोळी जळून गेली, फुलपाखरू मरून गेले. आता एका फुलाचा निरोप दुसऱ्या फुलाला कोण देणार बरं? परागकणांची उधळण कोण करणार? परागीभवन कसे होणार? आणि ते नाही झालं तर शेती कशी पिकणार? हे लक्षातच आलं नाही या हुशार माणसाच्या. त्याच्या या बेताल वागण्यामुळे कित्येक जंगलं जळून खाक झाली आणि फक्त तिथे राहणाऱ्या पशुपक्ष्यांचीच नव्हे तर अख्ख्या मानवजातीचे जीवन धोक्यात आलं आहे. कारण वातावरणातील बदलामुळे भयंकर उष्मा वाढतो आहे. जीवन जगणं आता दिवसेंदिवस कठीण होत आहे.
मित्रांनो, ही गोष्ट जरी काल्पनिक वाटत असली तरी माणसाच्या स्वार्थी आणि आत्मकेंद्रित स्वभावाचं यथायोग्य वर्णन करणारी आहे. माणूस तथाकथित विकासाच्या मागे लागून आपले शारीरिक, मानसिक आणि सामाजिक स्वास्थ्यही हरवून बसला आहे आणि दुःखी झाला आहे. पण खरंच सांगतो, कळवळून सांगतो, अजूनही वेळ गेलेली नाही. फक्त आपली उदासीनता झटकण्याची वेळ आहे. आज आपल्या काळ्या आईच्या पोटात पाणी नाही. ती प्रचंड तहानलेली आहे. ती पाणी पाणी म्हणत आहे. पण आपण काय करत आहोत? येत्या पावसाळ्यात तिची तहान भागली तर उष्णता कमी होईल, छान गारगार वाटेल आपल्याला. शेतामध्ये हिरवी हिरवी पिकं डोलायला लागतील आणि आपण सर्वजण चार घास खाऊन आनंदाने जगू शकू. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की या काळ्या आईची तहान कशी भागवायची? अगदी सोपं आहे. पावसाळ्याच्या आधी म्हणजे आत्ताच या उन्हाळ्यामध्ये शेतामध्ये खोल शोष खड्डे करून ठेवायचे. जमिनीवरून वाहून जाणारं पाणी त्या शोष खड्ड्यात मुरलं म्हणजे झालं. त्याला आपण म्हणूया जलतारा. होय, जलतारा. 5 फूट लांबीचा आणि 5 फूट रुंदीचा हा खड्डा खोल खोदायचा. जोपर्यंत मुरुम लागत नाही तोपर्यंत खड्डा खोदायचा, म्हणजे अंदाजे 4 ते 6 फूट खोल होऊ द्यायचा. त्यामध्ये किती पाणी मुरणार आहे माहित आहे का? सुमारे 4 लाख लिटर. होय, 4 लाख लिटर. असं पाणी आपण मुरवलं की बाकी काम निसर्गच करणार. आपल्या बोरला पाणी येईल, विहिरीला पाणी येईल. आणि हे दोन्ही नसले म्हणजे अगदी कोरडवाहू शेती असली तरीसुद्धा असा जलतारा खोदाच. कारण जमिनीत पाणी मुरण्याचे इतरही बरेच फायदे आहेत बरं. शेत चिबडणार तर नाहीच, सुपीक मातीसुद्धा वाहून जाणार नाही. जमिनीखाली ओल राहिल्यामुळे पिकांसाठी तर ते संजीवनीच ठरेल. मग काय गावकरी, करताय ना जलतारा आपल्या वावरात? वाट कसली बघताय? कराच, कारण आपल्याला समजदार मानव व्हायचं आहे आणि ही मानवजात वाचवायची आहे.